नमस्कार. सुप्रियाने अर्णवच्या घरात येऊन खूपच धिंगाणा घातलेला असतो. वल्लरीच्या सटासट कानाखाली मारत वल्लरीचा खरा चेहरा तिने सर्वांसमोर आणलेला असतो. त्यामुळे घरातले सगळेजण वल्लरीवरती चिडलेले असतात. अर्णव वल्लरीच्या झिंज्या उपटत बोलतो, खरंच मामी बोलायची सुद्धा लाज वाटतेय तुला. एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतेस तू? तेव्हा आकाश वल्लरीकडे रागाने बघत असतो. तेवढ्यात मात्र वल्लरी अर्णवला बोलते, अर्णव हे काय करतोयस तू? सोड माझी केस, सोड, मला दुखतंय. तेव्हा अर्णव बोलतो, खरंच तुला दुखतंय? अगं जरा विचार कर तू काय केलंयस ते. तुझ्यामुळे आम्हाला काय काय सहन करावं लागतंय, काय काय भोगावं लागतंय. तुला लाज कशी वाटली नाही ग हे सर्व करताना? आणि तो जोरात तिला ढकलून देतो. वल्लरी चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला आजी वल्लरीचा हात जोरात पिरगळते आणि वल्लरीला बोलते, वल्लरी आजपर्यंत तुझ्या सगळ्या चुका मी पोटात घातल्या, प्रत्येक वेळेला तुला पाठिंबा दिला, तुझ्या चुकीच्या वागण्यांकडे दुर्लक्ष केलं, पण माझ्या मुलीच्या मरणाला तू जबाबदार होतीस. अगं काय केलं होतं माझ्या मुलीने वाईट तुझं? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय केलं होतं? अहो ती सात्विका जेवढी साधी दिसायची ना तेवढी साधी ती नव्हतीच. एक नंबरची चालाक बाई होती ती. अरे स्वतःकडे एवढा पैसा होता पण तिला माज काय होता? जरासुद्धा तिला वाटायचं नाही की आपल्या भावजाईला सुद्धा काहीतरी मान द्यावा. पण ती मात्र सगळ्यांदेखत माझा अपमान करायची, येता जाता मला सगळ्यांदेखत नाही नाही ते बोलायची, आणि मी काय शांत बसायचं का? तेव्हा मात्र मामा वल्लरीच्या सटासट कानाखाली हाणत बोलतात, वल्लरी गप्प बस, आजपर्यंत तुझ्या सगळ्या चुकांना पाठिंबा देऊन खूप मोठी चूक केली. वल्लरी ही एवढी मोठी गोष्ट मला माहिती असून सुद्धा मी मात्र कायम तुला तुला जपतच आलो, तुला अंधारात असल्यासारखं दाखवत आलो. पण एक गोष्ट मात्र नक्की, आता माझ्या अर्णवचा संसार उद्ध्वस्त होताना मी काय बघत राहणार आहे का? मी बघत राहूच शकत नाही. अर्णव, ईश्वरीची आई जे काही सांगते ते खरं आहे. बिचाऱ्या ईश्वरीच्या आईच्या अब्रूचे धिंडवडे काढले होते या बाईने. त्यांना तर माहिती पण नव्हतं रे बिचाऱ्यांना की त्यांच्यासोबत काय घडणार आहे ते. जे काही झालं ते अचानक अचानक झालं अर्णव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा हे सर्व तुला माहिती होतं तर तू मला का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच मामा बोलतो, कसं सांगणार, ह्या बाईने येता जाता मला धमकी दिली होती आणि शेवटी आकाशला आईची गरजच म्हणून मी गप्प बसलो, पण वल्लरी बाबतीतचा राग मात्र माझ्या मनात खदखदत होता आणि तो राग मात्र कधीच शांत होत नव्हता. तेव्हा मात्र मोठ्यानी मामा बोलतात, खरं सांगू का वल्लरी, तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि तुला कळतच नाहीये. वल्लरी, तू आताच समजून घेतलास तर बरं होईल. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुम्ही बस करावं तुमची नाटकं, मला काही समजत नाही का? मला सगळं समजतंय, सगळं कळतंय मला. तुम्ही सगळ्यांनी मिळून मला कचाट्यात सापडायचं ठरवलंय, पण मी मात्र तुमच्या कचाट्यात सापडणार नाही आणि तुम्हाला कधीच जे पाहिजे ना ते देणारच नाही. तेव्हा मात्र मामा खूपच चिडलेला असतो आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा. मामी मला लाज वाटते तुमची लाज. अहो एवढ्या खालच्या थराला जाऊन कशा काय वागू शकता तुम्ही? तुमच्या या वागण्याला काहीतरी अर्थ पाहिजे होता. तेव्हा लगेच मामी बोलते, गप्प बसा तू, मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा अंजली वल्लरीजवळ येते आणि वल्लरीला बोलते, वल्लरी मामी, शी, मामी बोलायची सुद्धा लाज वाटते. मामी या शब्दाला सुद्धा काळीमा आहेस तू. खरं सांगू का वल्लरी मामी, तुझ्यासारखी नीच बाई मी पाहिली नाही. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे, माझ्यावरती असे काही आरोप करायची गरज नाही. मी जे काही केलं ते माझ्या सुखासाठी केलं आणि अर्णव आणि अंजली, मला तर तुम्हाला या घराबाहेर धक्के मारून काढायचं होतं, पण तुमच्या या मामामुळे आणि तुमच्या या आजीमुळे मला प्रत्येक वेळेला तोंडावर आपटायला झालं. तेव्हा आकाश बोलतो, shut up Mom, shut up. अगं काय बोलतेस तू, कळतंय का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश तोंडाला आवर घाल, तू काय बोलतोयस ते तुझं तुला तरी कळतंय का? जरा विचार करून बोलत जा आकाश, तू तुझ्या मम्माजवळ बोलतोयस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो याचीच तर मला लाज वाटते की मी माझ्या मम्माजवळ बोलतोय. मम्मा एवढं घाणेरडं कसं काय वागू शकतेस तू? काही झालं तरी सुद्धा आता मला तू या घरात नको आहेस. तेव्हा लगेच आजी बोलते, खरं सांगू का वल्लरी, आज तर तू हद्द पार केलीस. नशीब ईश्वरीच्या आईने आयत्या वेळी येऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या, नाहीतर होत्याचं नव्हतं झालं असतं. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मी नको नको ते बोललो, त्यांचा अपमान केला. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव अहो जाऊ दे, त्या गोष्टीचा तुम्ही विचारच करू नका.
खरं सांगू का, या कोणत्याच गोष्टी माझ्या मनात सुद्धा नाही आहेत. अर्णव प्लीज तुम्ही या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा. अर्णव खरं सांगू का, मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की मी वेळच्या वेळी जर का या गोष्टी क्लिअर केल्या असत्या तर बरं झालं असतं. पण खरंच सांगते अर्णव, माझ्या बाबतीतला भूतकाळ तुमच्या बाबतीत असेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच अर्णव सुप्रियासमोर हात जोडत बोलतो, मला माफ करा, खरंच माझं चुकलं, मला असं वागायला नको होतं. खरं सांगू का, मी रागाच्या भरात जे काही बोललो ना त्यासाठी प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू, चुकलं असेल ना तर ते माझं चुकलंय. मी मात्र तुम्हाला नाही नाही ते बोललो आणि तुम्ही मात्र ते हलक्यातच घेतलं. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर जाऊ देत, माझ्या आईच्या बाबतीत जे काही घडायचं होतं ते घडलं, आता त्या गोष्टींचा विचार करायची गरज नाही. आता जर का वेळ असेल तर या बाईचं काय करायचं या गोष्टीचा विचार करायचा आहे. तेव्हा अर्णव बोलतो, मी या बाईला पोलिसांच्या ताब्यात नाही देणार, कारण मी जर का या बाईला पोलिसांच्या ताब्यात दिलं ना तर उगाचच नको ते घडेल आणि उगाचच ही बाई आकांतांडव करेल आणि मला या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं नाहीये, कारण घरातले भांडणं अशी चव्हाट्यावर यायला नकोत म्हणून. नाहीतर या बाईला तिची लायकी दाखवायला मला वेळ लागणार नाही, पण या बाईसाठी राजेश शिर्केंचे दरवाजे कायमचे बंद. हे ऐकल्यानंतर चांगलीच धडकी मोठ्यानी वल्लरीला बसते आणि वल्लरी बोलते, काय बोलतोयस तू अर्णव? अर्णव तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अर्णव अरे जरा विचार कर बोलण्याआधी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आणि प्लीज हे सर्व थांबवा आणि आत्ताच्या आत्ता जर का तुम्ही इथून बाहेर पडलात ना तर बरं होईल, बाकी मला कोणत्याच गोष्टींचा विचार करायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर पण या बाईला मात्र लवकरात लवकर बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, या बाईसाठी तर मी तिला घराबाहेर काढणारच आहे आणि काही झालं तरी ही बाई मला या घरात नकोय. त्यावेळेला स्वतः आकाश वल्लरीचा हात धरतो आणि वल्लरीला फरफटत घराबाहेर खेचतो.
आणि वल्लरीला बोलतो, पुरे झालं आता, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही. हा विषय जर का वाढवायचाच असेल तर एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी यापुढे कधीच वल्लरी मामीचं तोंड पाहणार नाहीये. प्लीज लवकरात लवकर ह्या बाईला या घरातून बाहेर काढा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड सुरू असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, खरं सांगू, मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल आणि प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर सगळ्याच गोष्टी खूपच भयानक घडतील. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो आणि त्यांची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू मामी, माझ्या तू मनातूनच उतरलीस. मामी, तुझं तोंड सुद्धा पाहायची गरज वाटत नाही मला. मामी प्लीज आत्ताच्या आता इथून बाहेर पड. पण काहीही झालं तरी सुद्धा कोणीच वल्लरीकडे बघत नसतं आणि वल्लरी मात्र त्यांच्या बोलण्याला काहीच रिस्पॉन्स देत नसते. त्यावेळेला मात्र अर्णवचा राग अनावर होतो आणि अर्णव वल्लरीला खेचत खेचत घराबाहेर ढकलतो. शेवटी वल्लरी घराबाहेर पडलेली असते आणि वल्लरीची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्यानी बोलते, वल्लरी मामी एवढी वर्ष हे प्रयत्न केलेत पैशासाठी, पण पैसा तर हाती लागलाच नाही, पण कायमचं मात्र सगळं काही गमावलं. आणि आता मात्र मला या गोष्टीचा खूपच विचार करावासा वाटतोय की तुम्ही काय केलं ते, जरा तरी विचार करून वागा. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, खरं सांगू वल्लरी मामी, आता या घराचे दरवाजे कायमचे बंद. आता तुम्ही सगळं विसरलात तरी चालेल. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच वल्लरी बोलते, ईश्वरी सोडणार नाही मी तुला. तेव्हा आकाश म्हणतो, काय चाललंय तुझं? अगं कशी वागतेस तू, जरा विचार कर. मम्मा खरंच तुझ्या या वागण्याचा ना मला त्रास होतोय. प्लीज मम्मा प्लीज या सर्व गोष्टी नीट मनात ठेव आणि इथून निघून जा. तुझं तोंड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, आकाश अरे मुलगा आहेस तू माझा, तू माझ्यावरती विश्वास ठेव, कोणावरती नाही. तेव्हा मात्र वल्लरी असं बोलताच आकाश बोलतो, नाही, आजपासून तुझा मुलगा तुझ्यासाठी कायमचा या जगात नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेव.
आणि इथून कायमची निघून जा. परत आम्हाला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र तिची चांगली चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, परत तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस आणि तुझं तोंड जर का दाखवायचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ तुझी अवस्था काय करेन ती. प्लीज आत्ताच्या आत्ता इथून चालता पड. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. अर्णव, तू या वल्लरीच्या नादाला लागून माझ्या आयुष्याची वाट लावतोयस. असं वल्लरीच म्हणताच मामा बोलतात, वल्लरी अगं स्वतःचं नाव विसरतेस का तू? अगं तुझ्याच नादाला लागून तू तुझं आयुष्य बर्बाद केलंयस. वल्लरी, तुला असं वागायची गरजच नव्हती. जे काही झालंय ना ते तुझ्यामुळे झालंय वल्लरी. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते आणि शेवटी वल्लरी मोठ्याने बोलते, बस झालं, अति झालं आता. माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. तेव्हा अर् मोठ्यानी ईश्वरी बोलते, नीट बोलायचं म्हणजे काय करायचं? यापुढे मला तुमचं तोंड सुद्धा पाहायचं नाही, निघा इथून. आणि त्यावेळेला मात्र चांगलीच बोलती ईश्वरीने वल्लरीचे बंद केलेली असते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमाय. आता या विषयावर वाद घालण्यापेक्षा हा विषय इथल्या इथे संपला आणि लवकरात लवकर हे सर्व थांबलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. निघा मामी, निघा इथून. का तुम्हाला अजून गोष्टी कळत नाहीयेत? तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. शेवटी वल्लरी नाईलाजास्तव का होईना पण तिथून निघून जाते आणि त्यावेळेला मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव तुला सोडणार नाही, तुझा जीव तर मी घेणारच, तुला संपवणार अर्णव, मी संपवणार. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बघितलं, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. आता मात्र या मुलीशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. ही मुलगी त्याच लायकीची आहे, हिला घराबाहेर काढलंच पाहिजे आणि ते आपण योग्य केलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरीला कायमचं घराबाहेर काढून अर्णवने योग्य केलंय का? पण आता ईश्वरी समोर तो स्वतःचं प्रेम व्यक्त करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.